गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये राहून काँग्रेस पक्षाची विचारधारा जपणारे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रवीण देशमुख यांच्यासह अरुण राऊत, दिनेश गोगरकर आणि बाबू पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. या नेत्यांनी गुरुवारी पक्ष सोडण्याची घोषणा केली आहे. त्यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेत प्रवीण देशमुख यांनी विस्तृत अशी माहिती देत काँग्रेस सोडण्याची घोषणा केली. विधानसभा निवडणुकीपासून आमच्यावर निराधार आरोप करण्यात आलेले आहे. पक्षातील काही नेत्यांनी जाणीवपूर्वक आमचा अपमान केला आहे, असे प्रवीण देशमुख म्हणाले. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर 50पेक्षा जास्त गुन्हे आंदोलनाच्या काळात दाखल झाले, पण आम्ही पक्षासाठी काम करत राहिलो, तरीही आमच्यावर बोट दाखवले गेले. आमच्याविषयी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्यात आला. धक्के मारून काढा, लाथा मारून काढा असे शब्दही वापरले गेले. असा वारंवार अपमान सहन करण्यापेक्षा पक्ष सोडण्याचा आम्ही निर्णय घेतला, असे देशमुख म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यातील काही काँग्रेस नेत्यांच्या कारभारामुळे कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढत आहे. काँग्रेसच्या राज्य व जिल्हा पातळीवर मोठ्या नेत्यांकडे वारंवार तक्रार केल्यावरही योग्य दखल घेतली गेली नाही. प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, यशोमती ठाकूर, अमित देशमुख यांच्याकडेही आम्ही सूचना केल्या, पण आमचा अपमान थांबला नाही. त्यामुळे आपण स्वाभिमान जपण्यासाठी राजीनामा दिला आहे, असे देशमुख यांनी यावेळी जाहीर केले. त्यांच्या जाहीरनामामुळे पक्षाला खिंडार बसली असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता यामुळे व्यक्त केली जात आहे. ही माहिती यवतमाळ येथून RN न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.